यावर गोष्ट किंवा निबंध पाहणार आहोत, कारण एक्झामला येण्याची खूप शक्यता आहे. पाऊस हा शेतकऱ्यांचा जीव आहे, पण हा पाऊस जेव्हा हद्दीबाहेर जातो तेव्हा तो संकट घेऊन येतो. ऑगस्ट महिन्यात सोलापूर जिल्ह्यात गावावर आलेला महापूर याचेच एक उदाहरण ठरला. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सतत पाऊस सुरूच होता. ऑगस्टच्या सुरुवातीपासून मुसळधार पाऊस सुरू झाला. दिवसेंदिवस त्याचा जोर वाढतच गेला. नदी, नाले, ओढे तुडुंब भरले, रस्ते वाहून गेले. अजूनही पाऊस थांबण्याचे नाव घेत नव्हता. पूर एवढा भयानक होता की अनेक गावे पूर्णपणे पाण्यात बुडाली. घर, झोपड्या, शेतं सगळं पाण्याखाली गेलं. लोकांना आपापली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी जावं लागलं. काही कुटुंब मंदिरात तर काही कुटुंब शाळेत आश्रयाला गेली. पुरामुळे रस्ते बंद झाले, गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला. बाहेरील जगाशी संपर्क साधता येईना. गेलेले एस टी पण स्टँडवर तेथेच गावातच थांबून होत्या. मोबाईल टॉवर बंद झाले, त्यामुळे फोनही लागत नव्हता. वीज गेली होती. अंधारात फक्त पावसाचा आवाज ऐकू येत होता. शेतकरी मात्र हताश झाले होते. ऊस, कांदा, केळी, ज्वारी सगळी पिकं वाहून गेली. जनावरे हरवली. शेतात उभी मेहनत पाण्याखाली गाडली गेली. शेतकऱ्या गावकऱ्यांसमोर रोजीरोटीचा मोठा प्रश्न उभा राहिला. गावात पाणीच पाणी होतं, पण प्यायला स्वच्छ पाणी नव्हतं. धान्य भिजलं, घरं कोसळली, लोक बेघर झाले. हा खरा ओला दुष्काळ होता. लोक हवालदिल झाले होते, कारण अजूनही पाऊस थांबायची चिन्ह नव्हती. या कठीण प्रसंगात गावकरी एकत्र आले. शेजाऱ्यांना आसरा दिला. थोडंफार धान्य वाटलं. शेत सरकारकडून मदत पोहोचायला वेळ लागला, पण गावकऱ्यांची परस्पर मदत हीच खरी ताकद ठरली. या महापुराने दाखवून दिलं की निसर्गाच्या शक्तीपुढे माणूस असहाय्य आहे, पण संकट कितीही मोठं आलं तरी माणसाची जिद्द, एकता आणि विश्वास यामुळे पुन्हा उभा राहतो. कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.